त्यांनी सिगरेट सोडून दिलं. माझे ते वारी करून आले ना, त्यांनी गुटखा सोडून दिला. आणि घरच्यांना खूप आनंद होईल रे, घरच्यांना खूप आनंद होईल रे. या या माऊली या ना, कोणाला व्यसन आहे या, सोडा सोडा. तात्यांनी हे पंचवीस वर्षापासून काम केलेलं आहे आणि तात्या पंचवीस वर्षापासून हे काम करत आहेत आणि अहोरात्र काय गरज आहे त्यांना, पण तुम्ही व्यसन मुक्त व्हावं, जीवन चांगलं आनंदी जगावं. या या, कोणाला तंबाखूचे आहेत का? हे त्या या या हो या हो या हो, टाका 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 टाका, त्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे. या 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 माऊली या या या. अरे जर तुमचं व्यसन सुटत तर शाबास शाबास शाबास. काय नाव भाऊ तुमचं? अंकुश रामभाऊ कदम. कुठले? शेंदूर मारून. असं का? तुम्ही आई तंबाखू तुम्ही आई- ऐकूनच सोडली ना? हा तुमचा आवाज ऐक- तात्यांचं व्यसनमुक्तीचं कार्य ऐकूनच तुम्ही सोडले ना? आणि आजपासून तुम्ही तंबाखू शाबास.
नाही.
माऊलीची आणि चप्पल माऊलीची, हा?
कृपा. हा.
बर का?
हा.
तुम्ही जर घरी गेले ना आता तुमची नक्की आरती करतील. आमचे हे गेले ना वारीला गेले ते तंबाखू सोडून आले, मुलांना आनंद होईल, तुमच्या घरच्या मंडळीला आनंद होईल नाही का? वा मग चला चला चला, असेच व्यसनमुक्त होत जा. अरे जीवनात काय सांगावं तुम्हाला, काय सांगावं? अरे एका पुडीची किंमत किती रुपये असते? अरे आयुष्यभर किती तुम्ही थुकणार आहात? अरे जे आपल्या ला तोंडात जी लाळ तयार झाली नाही ना, ही लाळ अजून कुठल्या शास्त्रज्ञाने तयार केली नाही आणि ती आपल्या तोंडात राहते राहते. आणि जेवण करून तुम्ही तंबाखू खाता आणि पिच्ची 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 सगळं पाणीच थुकून टाकता. हा? अरे थोडस वाटू द्या ना काहीतरी, सगळं पाणीच थुकून टाकता. आणि मग पुढे काय होतं माहिती आहे का? नपुसक होता तुम्ही, नपुसक. त्यामुळे व्यसन करू नका, व्यसन मुक्त व्हा. मी सुद्धा एक बंडा तात्या हरिभक्त परायण परमपूजनीय परमश्रद्धेय आदरणीय तात्यांचाच एक अनुयायी आहे आणि मी सुद्धा व्यसन मुक्तीचंच कार्य करतोय. तात्यांनी माझे वरळी वैद्यनाथला माझं व्याख्यान अर्धा तास ठेवलं होतं. जेव्हा माता.